नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आजची सुरुवात आहे ती उगवता सूर्यापासून नाही तर भराभरीपासून सुरू झालेली आहे, कारण की परतीचा प्रवास आता सुरू होणार आहे. आपली सुट्टी संपली आहे आणि आपण आता पुन्हा घरी निघालो आहोत. तर येताना आम्ही एक एक बॅगाच घेऊन आलो होतो आणि जाताना आपण पूर्ण गाडी भरून सामान घेऊन चाललो आहे. तर यालाच म्हणतात माहेरचीशिदोरी आणि माहेरपण. मम्मीने केलेला बटाट्याचा किस, आम्ही केलेल्या साबुदाण्याच्या स्टिक्स, थोडेफार बटाटे, लसूण, हा गावठी लसूण आहे त्यामुळे आम्ही गावठी लसूण घेऊन चाललो आहे आणि आपला घरचाच आहे. खरं तर आजचा दिवस अजिबात चांगला वाटत नाही आहे, कारण की निघायचं आहे आणि जेव्हा येतो ना त्यावेळी खूप एक्साइटमेंट असते, खूप आनंद असतो आणि जेव्हा जातो त्यावेळी खरं तर अजिबात मजा येत नाही किंवा असं जावंसं वाटत नाही. गावी खूप मजा मस्ती केली, जैतिकने सुद्धा मातीत पाण्यात खूप
बसणार बाप्पा, चार ते बसत नाही.
वर बांधायला पट्टा पाहिजे ना त्याला.
मजा केली आणि आम्ही सुद्धा लहान असताना हे सगळं खूप अनुभवलंय, खूप
नाही बसणार मम्मी.
बसणार नाही.
मजा घेतली आहे. तर जैतिकने सुद्धा हे सगळं अनुभवावं म्हणून मी थोडे दिवस का होईना पण त्याला गावी घेऊन
दोन ह्याची तोंड त्या साईडला करू.
लूज किती झालंय, वाळलंय तर आता.
येते.
चलताना असंच उचलं बरं का ग, नाही तर सुटलं ना. हे काय लूज केले हो का. बांधा आणि ह्यातनं एक घाला आणि मग ह्याचं बांधा.
तर इथे मी ज्वारीचं पीठ सुद्धा दळून घेतलेलं आहे. आम्ही ज्वारी पण घेतली आहे आणि पीठ सुद्धा दळलेलं घेतलेलं आहे.
तिला एवढा आणि आम्हाला एवढं.
मग माझे डबे असतात ना, मी थोडे खाते.
अय्यो,
बस.
जयती बाजूला.
जेवढं वजन किती
जयदीप साईडला. आम्ही दोघ
काढताना कसं काढाल पण
पाय ठेवून बसू शकतो त्याच्यावर.
वजन नाही होणार.
अजून एक
रोज नारळ काढायचे काढायचे म्हणून राहूनच जात होते. तर फायनली शेवटचा दिवस होता म्हणून पप्पांनी आम्हाला नारळ काढून दिले, नारळ पाणी प्यायला दिलं.
आधी मोठे होते बाप्पा, मागच्या आपण कापलेले तेव्हा किती मोठे नारळ.
जैतिकला नारळ पाणी खूप आवडतं म्हणून त्याच्यासाठी खरं तर नारळ पाणी काढलं होतं.
आहे पप्पा, भरपूर पाणी आहे
आणि तुम्ही बघू शकता घरचंच नारळ पाणी आहे, खूप मस्त थंड होतं.
आहे त्याच्यात बरंच पाणी.
आणि खरं तर या नारळ पाण्यामध्ये मलई राहिली नव्हती, तर त्याचं जाड खोबरं झालं होतं, पण ओलं खोबरं होतं त्यामुळे ते खायला छान लागत होतं.
आजोबा, ह्याच्यात पाणी आहे.
मम्मी ते खोबरं तू काढ ना, पप्पा फोडतील दुसरा.
दे.
हे घ्या.
ते काढ ना, त्याचे दोन तुकडे कर. होय.
तर फायनली आम्ही आता निघालोय. दुसरा दिवस उजाडलाय आणि पहाटेचे पाच वाजता आम्ही निघालेलो आहोत.
चला मुंबईला.
गणपती बाप्पा.
मोरया. शाळा होती.
हे छान आहे.
ही पण चुलत आहे.
हे पण
म्हणजे दोन तीन बारे आलोय आम्ही इथं.
हे बघ ना जीविता,
नाही, मी तुम्हाला सांगते आपण. अरे ताई, तुला आठवत नाही का ह्या घाटाने आपण एकदा गेलोय ग?
वेग हीच गावं लागतात जीविता.
हा, हीच ना ती गावं पण. झूम कर की.
घाट संपला की गाव संपतं आणि आता इथे हायवे लागतोय आपल्याला.
आणि इथनं सातारला गेलो बरं.
इथून टर्न घेतला की हायवे सुरू.
हा खंबाटकी. म्हणजे इकडनं पहिलं.
हा, कोणती नदी आहे?
निरा.
नीरा, नीरा. हा, हे हद्द संपते ना सातारची.
हा हा.
त्याच्यात काय वाईट आहे हे बघ ना.
तर फायनली आपण मुंबईमध्ये आता पोहोचलोय. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.